हिवरा आश्रमात विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात साजरी. लाखो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. विवेकानंद आश्रम द्वारा आयोजित केल्या जाणाऱ्या विवेकानंद जयंती महोत्सव साजरा. यावर्षी हा उत्सव 19, 20, 21 जानेवारी 2025ला संपन्न झालाय. ज्ञान, भक्ती आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा हा उत्सव देशभर चर्चिला जातो. या उत्सवादरम्यान तीनही दिवस आश्रमाच्या व्यासपीठावरून नामवंतांचे प्रबोधन, कीर्तन, प्रवचन, व्याख्यान आयोजित केलं जातं. स्वामी विवेकानंदांची जयंती देशभर साजरी होत असते, परंतु या प्रकारचा लोकसहभाग क्वचितच इतर ठिकाणी पाहायला मिळतो. Swami Vivekananda व शुकदास महाराजांच्या महान स्मृतीचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते शुभ हस्ते पूजन करण्यात आले. या शोभायात्रा 95 दिंड्या, 25 आयामशाळा तसेच लेझिम पथके सहभागी झाली होती. शोभायात्रेत हजारो भाविक सहभागी. शुकदास माऊली विवेकानंदांच्या निनादात आसमंत दणाणून निघाले, तर लाखो भाविकांची महापंगत उत्सवाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. लाखो भाविकांची महापंगत. या पंक्तीत प्रसाद घेणारे भाविक माझे देव आहेत. आजबीली पूजा करणार आणि त्यांना नैवेद्य वाजवणे हा शुकदास महाराजांचा विचार सर्वसामान्य माणसाला देवाचं बहाल करणार आहे. लाखो भाविकांची महापंगत या ठिकाणी झाली आहे. महापंगत या उत्सवाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. 40 एकराच्या भव्य परिसरात 21 जानेवारी रोजी दुपारी 2 ते 5 वाजे दरम्यान लाखो भाविकांची एकच महापंगत महाप्रसादानं घेतली आहे. या पंक्तीत प्रसाद घेणारे भाविक माझे देव आहेत. आज मी त्यांची पूजा करणार आणि त्यांना नैवेद्य दाखवणे हा शुकदास महाराजांचा विचार सर्वसामान्य माणसाला दैवत्व बहाल करतोय.
महाराज, आता दरवर्षी जी महापंगत होती, या महापंक्तीला आता सुरुवात होत आहे, काय भावना व्यक्त कराल?
नमश्रीयते राजाय विवेकानंद सूरये कर्मिणे ज्ञानिने चैव भूयो भूयो नमाम्यहम. ज्यांनी संपूर्ण जगाला समता, ममता आणि मानवतेचा संदेश दिला ते विश्ववरेण्य श्रीमंत Swami Vivekananda यांचा आज जन्मोत्सव आहे, पौष वद्य सप्तमी. सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली यांनी स्थापन केलेल्या या विवेकानंद आश्रमामध्ये म्हणजे स्वामी शुकदास माऊलींचं तत्व आहे की कोणी कोणत्याही धर्माचे असावे परंतु राहावे एकत्रित. धर्म हा असून सर्वांचा सारखा, तुच्छ एकमेका लेखू नये. उद्दिष्ट एकची साधने पुष्कळ, म्हणून गोंधळ होत असे. शुकदास म्हणे वेगळ्या मार्गाने एकाच ठिकाणी जाऊ सारे. म्हणजे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जात पात पंथ भेद अंधश्रद्धा, गरीब श्रीमंत ऊच नीच हा कुठल्याही प्रकारचा भेद नाही. या ठिकाणी आज संपन्न होणारा 2 लाखाच्या वरचा हा महाप्रसाद आणि ही अतिशय भव्य दिव्य महाप्रसादाची जी महापंगत आहे, म्हणजे विवेकानंदांनी सांगितलं होतं की रुचिनाम वैचित्र्या दृजकुटील नाना पथजुषाम नृणामेको गम्य तमसे पयसा मरणव इव, म्हणजे अनेक ठिकाणावरून वाहणाऱ्या नद्या ह्या ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन मिळतात त्याप्रमाणे अनेक पंथ, धर्म, मत हे शेवटी एकाच परमात्म्याला जाऊन मिळतात. तो भाव इथे आहे. या ठिकाणी जवळपास 251 क्विंटल गव्हाच्या पिठाची पुरी आणि 151 क्विंटल वांग्याची भाजी अशा प्रकारचा महाप्रसाद आहे. इथलं वैशिष्ट्य हे आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बेशिस्त होत नाही. अगदी शांततेनं सर्वांना गंध लावून बसलेल्या भाविकांचं दर्शन घेऊन, त्याचप्रमाणे प्रत्येकाचा आदर ठेवून, जिवंत माणसामध्ये परमेश्वर आहे अशी भावना ठेवून या ठिकाणी प्रत्येकाची पूजा केली जाते. आणि प्रसाद घेतल्यानंतर अजिबात कुठल्याही प्रकारचा कचरा या ठिकाणी राहत नाही. म्हणजे ज्याला आपण स्वच्छता अभियान म्हणतो की नाही, ते स्वच्छता अभियान खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरू आहे. आणि अनेक भाविकांची मागणी आहे की एवढी शिस्तबद्ध होणारी जी महापंगत आहे याची गिनीज बुकामध्ये नोंद व्हावी. अनेक पत्रकार, चित्रकार, सर्व या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते सर्वजण मागणी करतात आणि भक्तही मागणी करतात. तर मला असं वाटतं की गिनीज बुकामध्ये या महापंक्तीची नोंद होणार आणि सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊली हे सर्व धर्मांचं प्रतीक असलेलं एक फार सुंदर अशा प्रकारचं पीठच आहे विवेकानंद आणि स्वामी शुकदास माऊली. आणि हा महाप्रसादाचा आनंददायक सोहळा, या सोहळ्याचे आपण सर्वजण भागीदार झालात. आपल्या सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय विवेकानंद.
माणसा माणसांमधला भेद दूर व्हावा, माणूस एक व्हावा, आपण सगळे एक आहोत ही भावना लोकांमध्ये वृद्धिंगत व्हावी, हा मानवता धर्माचा प्रचार करणारा विवेकानंद जयंती उत्सव आज या ठिकाणी संपन्न झाला.
सर, आपण.